नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी मंदाकिनी मनातून खा खाऊ घाला बाकी सर्व मोह माया. आज बनवणार आहेत आपण फाईव्ह स्टार हॉटेलमधलं जेवण, ते पण फक्त अर्धा तासात बरं का. राजमा भाजी करायची आहे, त्यासाठी मी रात्रीच राजमा भिजू घातला होता. तो स्वच्छ धुवून घ्यायचा, त्यातलं पाणी काढून घ्यायचं आणि दुसरं पाणी टाकायचं. इथं दोन कांदे घेतलेले आहेत, कांदे मोठेच आपल्याला कापून घ्यायचे आहेत आणि दोन टमाटे घेतलेले आहेत. टमाटे तुम्ही कमी जास्ती वापरू शकता, एकच घेऊ शकता, नाहीतर अजून एखादं जास्ती घेऊ शकता. आता हे पण मोठेच कापायचे आहेत. आता इथं टाकायचे आहेत पाच ते सहा काजू आणि इथं लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, तुमच्या आवडीनुसार लसणाच्या पाकळ्या घ्या. राजमा आता आपल्याला कुकरमध्ये शिजवायचा आहे. कुकरमध्ये टाकलेला आहे मी बटर आणि तेजपत्त्याचे पानं दोन तीन. इथं घेतलेले आहेत लवंगा, मिरे चार चार घेतलेले आहेत आणि एक तुकडा टाकलेला आहे दालचिनीचा. चांगला परतून घ्यायचा आणि टाकायचा ह्याच्यामध्ये राजमा. राजमा टाकला ना तो पण छान परतून घ्यायचा बरं का दोन मिनटं आणि टाकायचं थोडंसं चवीपुरतं मीठ. तुम्ही मीठ तुमच्या अंदाजेने टाका, नाहीतर मग नंतर न परत भाजी खरट होईल. मी आत्ताच मीठ टाकून घेतलेलं आहे. आता इथं मी कांदा, टमाटर, काजू, लसूण एकत्रच टाकून घेतलेला आहे. छान मिक्स करून घ्यायचं आणि टाकायचं शिजण्या एवढं पाणी. आता कुकरचं झाकण लावून घ्यायचं आणि ह्याच्या चार शिट्ट्या करून घ्यायच्या. आता तोपर्यंत आपण बनवूयात गव्हाच्या पिठाचे आणि मैद्याचे बनवायचे आहे तिथं नान. आता इथं मी दोन वाट्या मैदा घेतलेला आहे आणि एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तुम्हाला नुसते मैद्याचे करायचे असले तर तुम्ही मैदा वापरू शकता आणि नुसत्या गव्हाच्या पिठाचे बनवले ना तरी पण हे खूप छान होतात. आता टाकायचं चवीपुरतं मीठ आणि थोडासा सोडा टाकायचा. आपण जेवढा खायचा सोडा घेतला आहे ना त्याच्या दोन पट आपण बेकिंग पावडर टाकायची. आता इथं तीन चमचे मी दही घेतलेला आहे आणि एक पळी तेल घेतलेला आहे आणि घोटभर दूध घेतलेलं आहे. आधी हे पिठामधलं आपण सोडा आणि मीठ छान मिक्स करून घ्यायचं आणि मग टाकायचं ह्याच्यामध्ये दूध, दही आणि तेल जे मिक्स केलं होतं ना ते टाकायचं आणि मग थोडं थोडं पाणी टाकून एकदम छान मऊ असा याचा उंडा बनवून घ्यायचा. आपण जी कणिक करतो ना चपातीला तशीच बनवून घ्यायची, जास्ती पातळ पण नाही आणि जास्ती घट्ट पण नाही आहे. आता आपला तयार झालेला आहे नानचा उंडा. आता ह्याला काय करायचं, एका भांड्यामध्ये ना थोडंसं वरून तेल लावायचं आणि पंधरा ते वीस मिनटं झाकून ठेवायचं. आता तोपर्यंत आपल्या कुकरच्या पण शिट्ट्या झालेल्या आहेत आणि राजमा असा छान शिजलेला आहे. आता आपल्याला वाटण वगैरे काय करायचं नाही आहे बरं का. आता जो कांदा आणि टमाटर काजू शिजायला टाकले होते ना आपण, तेच शिजलेलं सगळं सामान आपण काढून घ्यायचं कुकरमधलं आणि मिक्सरला बारीक करायचं. आता हा तेजपत्ता जो खडे मसाले टाकले होते ना ते काढून टाकायचे, अजिबात बारीक करायचे नाही आणि भाजीत पण ठेवायचे नाहीत. आता कढईमध्ये टाकायच्या दोन पळ्या तेल आणि टाकायचे शहाजिरे. इथं मी साधे जिरे टाकलेले नाही आहेत, जे मसाल्यामध्ये असतात ना ते जिरे टाकलेले आहेत. आता टाकायची धना पावडर, लाल तिखट, कश्मीरी लाल तिखट आणि थोडीशी हळद आणि आम्ही हा घरचा काळा मसाला थोडासा टाकलेला आहे. मसाले छान तेलामध्ये परतून घ्यायचे आणि मग टाकायची आपली ग्रेव्ही. ग्रेव्ही पण तेलामध्ये छान परतून घ्यायची आणि जे मिक्सरच्या भांडं आहे ना ते थोडंसं आपण हिसळून पाणी टाकायचं आणि ह्याच्यावर ठेवायचं पाच ते दहा मिनटं झाकण. म्हणजे जोपर्यंत ग्रेव्हीला तेल सुटत नाही ना तोपर्यंत झाकण ठेवायचं. आणि बघा ग्रेव्हीला छान तेल सुटलेलं आहे आणि आपण जे राजमा शिजलेले आहेत ना ते टाकून घ्यायचे आणि छानपैकी मिक्स करायचं आणि छान उकळी येऊन द्यायची याला बारीक. आमच्या इथं मस्त असा बारीक असा पाऊस पडतोय आणि भाजी इथं गरम शिजते. आता भाजी झालेली आहे आपली. आता पॅनमध्ये थोडंसं बटर टाकायचं, लाल तिखट टाकायचं, थोडीशी कोथिंबीर टाकायची, छान तळून घ्यायचं आणि थोडासा छान आपला तडका द्यायचा वरण आणि टाकायची थोडीशी कोथिंबीर. आता आपलं नानचं पीठ पण एकदम छान भिजलेलं आहे. पंधरा ते वीस मिनटं झालेलं आहे ह्याला बघा आणि एकदम छान मऊ झालेलं आहे आणि जाळी पण आलेली आहे त्याला. आता छान हे भांड्यामधनं काढून घ्यायचं आणि एकदम हलक्या हाताने आपण ह्याला मळून घ्यायचं. मळून झालं की छोटासा उंडा बनवून घ्यायचा. तुम्हाला जेवढा नान बनवायचा आहे ना तेवढा आपला उंडा बनवून घ्यायचा. छान आपला चपातीसारखा लाटायचा, थोडासा जाड ठेवायचा आणि थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि बेलण्याने परत लाटून घ्यायचं. आणि जी खालची साईड आहे ना भाजताना काय करायचं, त्याला पाणी लावून घ्यायचं. नान तुम्हाला कशावर भाजायचे, मी इथं कुकर घेतलेला आहे कारण का एकदाच दोन तीन नान ह्याच्यावर भाजून होते. कुकर पालथा घातलेला आहे आणि गॅस चालू ठेवलेला आहे. कुकर आधीच चांगला गरम करून घ्यायचा. मी इथं दहा मिनटं कुकर गॅसवर ठेवलेला होता आधीच. नानला चांगले असे फुगे आल्यावाने झाले ना तर आतली साईड चांगली भाजलेली आणि ते आपोआप पडतेत बरं का भाजले की. तर तुम्ही गॅसवर पण थोडेसे भाजू शकता जर एखादं साईड कच्ची राहिली तर, आणि नाहीतर खूपच छान असे भाजते ते बघा, खालनं पण छान भाजतेत आणि वरनं पण छान भाजतेत. आता थोडंसं लावायचं याला बटर. बटर लावून झालेले आहेत आपले एकदम फाईव्ह स्टार हॉटेलमधले नान तयार घरच्या घरी. आणि राजमा भाजी पण इतकी भारी झाली, एकदम ग्रेव्हीदार, तुम्ही बघू शकता. आणि टाकायची थोडीशी ह्याच्यावर कोथिंबीर आणि भाजीमध्ये टाकायचं बटर आणि तयार झालेलं आहे आपलं फाईव्ह स्टारमधलं जेवण. मग कशाला जायचं आहे आपण फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये. इथं मी नान तोडून दाखवते, एकदम मऊ नान झालेला आहे, एकदम जाळीदार. याच्यासोबत छान कांदा लिंबू घ्यायचं आणि छान पोटभर जेवण करायचं. तुमच्या हॉटेलमध्ये जाणाऱ्या मित्रमैत्रिणींसोबत रेसिपी शेअर करा.